आज आपण भगर आणि साबुदाण्याचे छान डोसे बनवणार आहोत. डोस्यांसोबत मस्त चटपटीत हिरवीगार चटणी देखील बनवणार आहोत. ही चटणी अगदी चटपटीत आहे, तोंडाला चव येईल अशी मस्त चटणी देखील आपण बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. उपवास स्पेशल, कुठल्याही उपवासाला चालणारी मस्त अशी ही डिश आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात प्रथम आपल्याला लागणार आहे एक वाटी भगर आणि अर्धी वाटी साबुदाणे. ज्या वाटीने तुम्ही भगर घेणार त्याच वाटीने साबुदाणे घ्यायचे आहेत. एक वाटी भगर आणि अर्धी वाटी साबुदाणे घ्यायचे आहेत. आता भगर आणि साबुदाणे मिक्सरला छान बारीक दळून घ्यायचे आहेत. म्हणजे जितके बारीक होईल तितकं त्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. थोडंसं रवेदारच राहतं, खूप असं चिकन पीठ तयार नाही होत, असं सुद्धा चालतं डोशांना. तर या ठिकाणी मस्त रवेदार असं पीठ तयार झालेलं आहे. ते एका मोठ्या वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता पाव वाटी दही घातलेलं आहे. दही खूप आंबट नसावं, मोळं दही घ्यायचं आहे. नंतर ज्या वाटीने आपण भगर घेतली त्याच वाटीने एक वाटी पाणी पण घातलं आहे. जर लागलंच तर आपण नंतर टाकणार आहोत. एक चमचा जिरं घातलेला आहे, उपवासाला चालत असेल तर घाला. नंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता भगर आणि साबुदाण्याची लहान वाटी होती त्याच्यासाठी मी दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि आवडीप्रमाणे हिरवी मिरची घालायची आहे. जर तुम्ही मोठी वाटी घेतली किंवा भगर आणि साबुदाण्याचं प्रमाण जास्त असलं तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट थोडंसं जास्त घालायचं आहे, म्हणजे बाकीचं सगळं साहित्य पण थोडं थोडं जास्तच घालावं लागेल. आता सगळं साहित्य छान मिक्स करून घेतलं आणि मला थोडंसं घट्ट वाटलं म्हणून मी पुन्हा आणखीन एक वाटी पाणी घातलेलं आहे, कारण की डोशाचं जे बॅटर असतं ते थोडंसं पातळच असतं. आता पुन्हा एक वाटी पाणी घालून मिक्स करून घेतलं. आता आपण सर्व सारण जे आहे डोशाचं ते भिजत घालणार आहोत. आता डोशांचं सारण भिजतं तोपर्यंत मस्त चटपटीत चटणी तयार करूया. तर एक मूठभर कोथिंबीर घेतली आहे, ओलं खोबरं आहे, हिरव्या मिरच्या, चवीप्रमाणे मीठ, नंतर एक चमचा साखर, एक चमचा जिरं आणि अर्ध्या लिंबूचा रस घालायचा आहे. लिंबूचा रस आणि साखर याच्यामुळे खूप छान चटपटीतपणा येतो चटणीला. तर या ठिकाणी अर्ध्या लिंबूचा रस घातलेला आहे. थोडंसं किंचितसं पाणी आपण टाकणार आहोत. अगोदर हे बारीक करून घ्यायचं आणि मग तुम्हाला हवी तेवढी पातळ चटणी तुम्ही बनवू शकतात. मग नंतर पाणी घालायचं आहे, आधी हे बारीक करून घ्यायचं. तर या ठिकाणी आपली छान अशी चटणी तयार झालेली आहे, मस्त चटपटीत चटणी तयार झाली आहे. आता दहा ते पंधरा मिनिट मी हे जे सारण आहे डोशाचं भिजत घातलेलं होतं, पंधरा मिनिट तरी भिजू द्यायचं. आणि नंतर एक मोठा बटाटा घेतला, त्याच्यावरची साल काढून त्याचा किस करून घेतला आहे, किसणीवर किसून घेतला बटाटा आणि एका बटाट्याचा किस आपल्याला ह्या डोशाच्या बॅटरमध्ये घालायचा आहे, म्हणजे खूप छान चव येते डोशांना. सर्व साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीचे बॅटर आपल्याला डोशांसाठी लागणार आहे.
आता डोसे बनवायला सुरुवात करूया. तर गॅसवर आता आपल्याला एक तवा ठेवायचा आहे. तव्यावर थोडंसं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तवा चांगला गरम करून घ्यायचा सुरुवातीला. तेल थोडं पसरवून घेऊया आणि आता लहान मोठे तुम्हाला जसे आवडतील तसे डोसे तयार करून घ्यायचे आहेत. मी खूप मोठा नाही, खूप लहान नाही, मीडियम असा या ठिकाणी डोसा तयार करून घेत आहे. आता डोशाचं बॅटर तव्यावर टाकलं आणि सगळं बॅटर जे आहे ते व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे एकसारखं आणि वरची बाजू कोरडी होईपर्यंत डोसा भाजून घ्यायचा आहे. लगेच पलटवायचा नाही, ताबडतोब थोडा वेळ ठेवायचा आहे. म्हणजे वरची बाजू कोरडी झाली की तो छान व्यवस्थित सेट होतो आणि मग नंतर त्याची बाजू उल उलटून घ्यायची, पलटून घ्यायची आणि दोन्ही बाजूंनी डोसा छान असा मस्त भाजून घ्यायचा आहे. तर दोन्ही बाजू आता आपण या ठिकाणी डोशाच्या भाजून घेतल्या आहेत आणि मस्त आतपर्यंत डोसा जो आहे तो शिजलेला आहे आणि रंग बघा किती सुरेख आहे. चवीला तर खूप छान लागतो भगर आणि साबुदाण्याचा डोसा. काढून घेऊया. अशाच पद्धतीने सगळे डोसे आपण बनवून घेणार आहोत. आता पुढचा डोसा बनवण्यासाठी सुद्धा बॅटर घालूया तव्यावर आणि अशा पद्धतीने पसरवून घ्यायचा आहे आणि वरची बाजू थोडीशी कोरडी होईपर्यंत आपल्याला हा डोसा असाच ठेवायचा. वरची बाजू कोरडी झाली की मग पलटवायचा आणि दोन्ही बाजूंनी दुसरा डोसा देखील छान असा भाजून घेतलेला आहे. सगळे डोसे अशाच पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. आता तयार करून घेतलेली चटपटीत चटणी डिशमध्ये वाढूया. त्याच्याबरोबर एक थोडासा मुरंबा घेतलेला आहे आणि मस्त उपवास स्पेशल छान अशी भगर आणि साबुदाण्याचे डोसा आणि चटपटीत हिरवीगार चटणी या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. नक्की बनवून बघा, अप्रतिम चव आहे डोस्याला पण आणि चटणीला पण. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. मस्त डोसे तयार होतात, अगदी छान कुरकुरीतही आहेत, मऊही आहेत, असे मस्त छान डोसे या ठिकाणी आपले तयार झाले आहेत. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये.